ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि आपण भगवद्गीतेच्या 13व्या अध्यायाला आज सुरुवात करणार आहोत विविध देवतांची, पूजनीय व्यक्तींची वंदना करून. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. श्रीमद्भगवद्गीता साधक संजीवनी मराठी टीका सहित. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थ जंबुफलं चारुभक्षणं उमासुतं लोकशोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम. अर्थ असा आहे की जे हत्तीचे मुख असणारे आहेत, भूतगणादीद्वारा सेवित आहेत, कहूट आणि जांभूळ या फळांना मोठ्या सुंदर रीतीने भक्षण करणारे आहेत, शोक विनाश करणारे आहेत आणि भगवती पार्वतीचे पुत्र आहेत, अशा त्या गणेशजींच्या चरणकमलांना मी प्रणाम करतो. ध्यानाभ्यासवशीकृतेन मनसा तन्निर्गुणं निक्रियं ज्योतिः किंचन योगिनो यदि परं पश्यन्ति पश्यन्तु ते. अस्माकं तु तदैव लोचनचमत्काराय भूयाश्चिरं कालिंदी पुलिनोदरे किमपि यन्नीलं महोधावती. पहा, योगी लोक ध्यानाद्वारा वशीभूत झालेल्या मनाने कोण्या निर्गुण आणि निष्क्रिय परमज्योतीला पाहतात तर पाहोत, परंतु आम्हासाठी तर यमुनेच्या तीरावर जे कोणी निळे तेज धावते तेच नेत्रात चिरकाळापर्यंत प्रकाश दीप्ती उत्पन्न करीत राहो. यावन्निरंजनमंजं पुरुषं जरंतं संचिन्तयामि निखिले जगति स्फुरन्तं तावद् बलात् स्फुरति हंत हृदयंतरे मे गोपस्य को अपि शिशुरंजन पुंजमुंजू. अहो, जेव्हा मी संपूर्ण जगात स्फुरित होणाऱ्या निरंजन, अजन्मा आणि पुरातन पुरुषाचे चिंतन करतो तेव्हा माझ्या हृदयात काजळ समूहाप्रमाणे काळ्या वर्णाचा कुणी गोप जबरीने स्फुरित होऊ पाहतो.
न विद्या येषां श्रीर्न शरणमपीशन्न च गुणाः परित्यक्ता लोकैरपि वृजिनयुक्ता श्रुतिजडाः शरण्यं यं ते अपि प्रसृतगुणमाश्रित्य सुजना विमुक्तास्तं वंदे यदुपतिमहं कृष्णं मलम. ज्यांच्याजवळ विद्याही नाही, धनही नाही, कोणाचा आश्रयही नाही, ज्यांच्यात गुणही नाहीत, वेदशास्त्रांचे ज्ञानही नाही, ज्यांचा संसारी लोकांनी पापी समजून त्याग केला आहे, अशी माणसेसुद्धा ज्या शरणागत पालक प्रभूंचे शरणागती घेऊन संत होतात आणि मुक्त होतात, त्या विश्वविख्यात गुणांनी युक्त अमलात्मा निर्गुण यदुनाथ भगवान श्रीकृष्णांना मी प्रणाम करतो. यस्य करुणार्णवस्य करुणालेशेन बालो ध्रुवः स्वेष्टं प्राप्य समार्यधाम समागाद्रङ्को अप्यविन्दश्रियं याता मुक्तिं जामिलादिपतिताः शैलौ अपि पूज्यौ अभवत्. तं श्रीमाधवमाश्रिते इष्टदमदं नित्यं शरणं भजे. ज्या करुणा सिंधू भगवंताच्या करुणेच्या एका अंशाने बालक ध्रुवाने आपल्या इष्टवस्तूला प्राप्त करून श्रेष्ठ पुरुषांच्या लोकाला प्राप्त केले, दरिद्री सुदाम्याने लक्ष्मीला प्राप्त केले, अजामिळ इत्यादी पाप्यांनी मुक्तीला प्राप्त केले आणि गोवर्धन पर्वतसुद्धा पूज्य बनला, त्या शरणागत भक्तांना इच्छित वस्तू देणाऱ्या शरण्य भगवान माधवाचे मी नित्यभजन करतो. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. जे वसुदेवांचे पुत्र दिव्यरूपधारी कंस आणि चाणूराचा नाश करणारे आणि देवकीसाठी परमानंद स्वरूप आहेत, त्या जगद्गुरु भगवान श्रीकृष्णांची मी वंदना करतो. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं मुदीरयेत. भगवान श्रीकृष्ण आणि मानवात श्रेष्ठ असणाऱ्या अर्जुनांना व सरस्वती आणि वेद व्यासजींना नमस्कार करून मग महाभारताचे कथन केले पाहिजे. पहा, या सर्वांना वंदन केलेलं आहे. गणेशजी साक्षात व्यासजी जे सांगतायत ते लिहून घेत आहेत. हे लिहिले गणेशजींनी, सांगितलंय व्यासजींनी, ऐकणारे आहेत धृतराष्ट्र, संजय, आणि प्रत्यक्षात जो संवाद चालू आहे तो कृष्ण आणि अर्जुन यांच्यामध्ये चालू आहे. या सगळ्या चारित्र्यांचा विचार केल्यानंतर त्याच्या जोडीला याच्यामध्ये जे जे लोक आपल्याला यांचा उल्लेख पहिल्या अध्यायामध्ये होईल, द्रोणाचार्य आहेत, दुर्योधन आहे, भीष्माचार्य आहेत, हे सगळ्या लोकांचं चारित्र्य आपल्याला समजतं तेव्हा गीता समजायला आणखीन सोपी जाते. यांच्या मदतीने गीता समजून घेऊया आणि काय नेमकं सांगायचं आहे भगवंताला ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ओम परमात्मने नमः.